अनेक महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आहेत. मात्र काही पात्र महिलांना अद्यापही या योजनेचा लाभ मिळाला नाहीये. अशा महिलांसाठी एक दिलासादायक ही बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना आता 30 सप्टेंबर पर्यंत अर्ज करता येणार आहेत. महिला आणि बालविकास विभागानं 2 सप्टेंबर या संदर्भातील शासन आदेश जारी केलाय. राज्यातील काही भागात महिलांना अर्ज भरण्यास तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा आणखी एक महिना मुदतवाढ देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात राज्य सरकारनं 3000 रुपये जमा केलेत. काही महिलांचे अर्ज नामंजूर झाले, तर काही महिलांनी उशिरा अर्ज केल्यामुळे त्यांच्या अर्जाची पडताळणी आणि छाननी करणं बाकी आहे. ही छाननी 31 ऑगस्ट पर्यंत सुरू होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरातील महिलांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात 14 ऑगस्ट पासून महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये दिले आहेत. सध्या या योजनेअंतर्गत वितरणाचा दुसरा टप्पा चालू झालाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.